वडील झाल्याशिवाय कधीच कळत नाही. जेव्हा मी अ, एक दोन मुलांचा वडील झालो तेव्हाच मला लक्षात आलं की आई वडिलांनी माझ्यावर किती प्रेम केलं होतं आणि त्यांनी मला सांभाळत सांभाळत, माझ्या भावाला सांभाळत सांभाळत कसा जॉब केला असेल. हे एक प्रकारचं स्ट्रगलच आहे, कारण आता खूप साऱ्या सोयी सुविधा आहेत. जसं आता आमच्याकडे फोर व्हीलर आहे, टू व्हीलर्स आहेत, पण ज्या टाइमला आईची जॉब वगैरे होते त्या टाइमला ह्या गोष्टी अवेलेबल नव्हत्या. आणि मला आणखीनही आठवतं की आमची आई रामेगावला जॉबला होती, तर रामेगाव पाटीला ती उतरायची, पाच किलोमीटर चालत जायची, परत शाळा संपल्यानंतर पाच किलोमीटर चालत वापस यायची. तर असे खूप काही स्ट्रगल असतात शिक्षकाच्या जीवनामध्ये, पण ते बाहेरून समाजाला लक्षात येत नाही की एक शिक्षक, एक गुरु जो असतो तो विद्यार्थी घडवण्यासाठी, आपले पालक विद्या जे स्वतःचे मुलं बाळ आहेत ते घडवण्यासाठी किती स्ट्रगल करत असतात आपले आई वडील, स्पेशली गुरु वगैरे. हे लोकांना आजकाल समजत नाही. ते त्यांना वेळ आल्यानंतर ॲटोमॅटिक काही जणांना कळतं, काही जणांना कळत नाही. आज पण पारूनगरमध्ये मला ह्या शाळेचा खूप अभिमान वाटतो, म्हणूनच मी माझ्या मुलीला पण या शाळेमध्ये घातले, कारण सगळ्या शाळेमध्ये आजकाल संख्या कमी होत असताना, पालकाचा माइंडसेट कमी होत असताना इथल्या काही शिक्षकांनी जो पुढाकार घेतला आणि जिल्हा परिषद शाळेचं जे नाव जे टॉपला त्यांनी बनवून ठेवलं त्याचा मला खूप आनंद वाटतो. आणि मी अपेक्षा करतो की प्रत्येक जिल्हा परिषद शाळा जी आहे पुन्हा एकदा टॉपवर येईल आणि सर्व काही विद्यार्थी जे आहेत ते पुन्हा एकदा जिल्हा परिषदकडे येतील. आणि जिल्हा परिषदमध्ये खूप साऱ्या सुखसुविधा आलेल्या आहेत. मी पण लहानपणी माझं शिक्षण, माझ्या भावाने पण माझं चौथीपर्यंत शिक्षण जिल्हा परिषदमध्ये केलं, परत पुढील दहावीपर्यंत शिक्षण मी जनता शाळेमध्ये केलं, बारावीपर्यंत मी केलं. माझा भाऊ परत बा दहावीच्या नंतर बाहेर गेला. पण आजकाल शिक्षणाच्या बाबतीत थोडासा गव्हर्नमेंटच्या जे काही नीती चेंज झालेल्या आहेत त्याच्यामुळे शिक्षण जिल्हा परिषद शाळेकडे बघण्याचा जो दृष्टिकोन चेंज झालेला आहे. तर मी तुम्हा सर्व शिक्षकांना विनंती करतो की तुमच्या हातात आहे, तुम्ही ते करू शकता. कारण गुरुशिवाय आज आपण भारतात राहतो आणि भारतातली जुनी परंपरा आहे, गुरुशिवाय ह्या भारतात कुठल्याच गोष्टीला आजपर्यंत किंमत देण्यात आलेली नाहीये. मग ते प्रभू रामचंद्र असतील, कृष्ण असतील, भगवान बुद्ध असतील, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक गुरुचा खूप मोठा वाटा होता आणि गुरु हा खूप मोठा शिक्षक असतो. तो एका कॅरेक्टर घडवतो, एक पुढचा नेता घडवतो, माणूस घडवतो. तर हे एवढे काही जे शिक्षक आहेत त्यांना माझी विनंती आहे की तुम्ही पुन्हा एकदा जे काही आता पारूनगरला तुम्ही टॉपवर आणलाय, तर माझी इच्छा आहे की पूर्ण जे काही आपल्या जिल्हा परिषदच्या आजूबाजूच्या शाळा आहेत ते पण सगळे एक नंबरवर येतील आणि पुन्हा एकदा जिल्हा परिषदचं नाव रोशन होईल.
बाकी आई वडिलाबद्दल किती बोललं तर कमीच आहे. मी एवढं बोलतो. Thank you, धन्यवाद.